नमस्कार मित्रांनो, पुण्यात छोट्या मोठ्या गोष्टी घडतच आहेत. अशातच आपण एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. मैत्रिणीला बंगलादेशातून आणले, तुळशी बागेत एका खोलीत कोंडून ठेवले, बुधवार पेठेत 3 लाख रुपयामध्ये विकले. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बांगलादेशमधून मैत्रिणीसोबत ती 7 ते 8 महिन्यांपूर्वी पुण्यात आली होती. मैत्रिणीने भोसरी इथे काही दिवस तिला आपल्या सोबत ठेवले. 8 ते 10 दिवस तिला पुण्यात फिरवले. त्यानंतर तुळशीबाग परिसरातील एका खोलीत तिला नेऊन ठेवले. काही दिवसांनी बुधवार पेठेत तिची विक्री करून मैत्रिणीने बांगलादेशात पळ काढला. पीडितने काही दिवसापूर्वी तिथून पळ काढत हडपसर पोलीस ठाण्यात धाव घेतली. हडपसर पोलिसांनी 0 ते गुन्हा दाखल करत तो फरासखान पोलिसांकडे वर्ग केला. फरासखान पोलिसांनी या प्रकरणी एका महिलेला अटक केली असून उर्वरित 2 ते 3 जणांचा पोलीस शोध घेतल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 16 वर्ष 3 महिन्यांची एक अल्पवयीन मुलगी तिचा सुमय्या नामक मैत्रिणीसोबत बांगलादेश इथून पुण्यात आली. मैत्रिणीने तिला काही दिवस सोबत ठेवले. तिची 3 लाखात विक्री केल्याची पीडित सांगत आहेत. सुरुवातीला तुळशीबाग परिसरात, त्यानंतर बुधवार पेठेतील एका रूममध्ये तिला दाबून ठेवण्यात आलं होतं. तिला वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केलं जात होतं. पीडितीला आरोपी महिलेंनी पोलिसांची धमकी दिली. तू परदेशी नागरिक आहेस, खोलीबाहेर गेलीस तर पोलीस तुला पकडतील असं तिला सांगितलं जात होतं. 2 एप्रिल रोजी पीडितने बुधवार पेठेतून पळ काढला. त्यानंतर ती शहरात घाबरून फिरत होती. अखेर पीडितने हिंमत करत हडपसर पोलीस ठाण्यात गाठले. पीडितने दिलेल्या फर्यादीनुसार पोलिसांनी 0 ते गुन्हा दाखल करून तो विश्रामबाग आणि त्यानंतर फरास खान पोलिसांकडे वर्ग केला. फरास खान पोलिसांनी लगेच पीडितने दिलेल्या माहितीनुसार तिला ज्या ठिकाणी दाबून ठेवले होते तिथे जात एका महिलेला अटक केली. तसेच पीडितने दिलेल्या फर्यादीवरून एकूण 4 ते 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. आरोपी आणखी कुणी मुलींची अशा प्रकारे विक्री केली आहे का याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे. या घटनेमुळे शहरात मानव तस्करीचा प्रकार होत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.